कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार यांच्या जयंतीनिमित्त खोपोलीत भव्य जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धेचे आयोजन. कुस्ती महर्षी स्वर्गीय भाऊसाहेब कुंभार यांच्या स्मृतिदिनानिमित्त खोपोलीत भव्य जिल्हास्तरीय कुस्ती स्पर्धांचे आयोजन करण्यात आले होते. या स्पर्धेच्या उद्घाटन समारंभासाठी भारतीय खेल प्राधिकरणाचे वरिष्ठ प्रशिक्षक तथा भारत सरकारचा सर्वोच्च क्रीडा प्रशिक्षकांचा द्रोणाचार्य पुरस्कार प्राप्त राजासिंग चिकारा यांची उपस्थिती महत्त्वाची ठरली. कुस्ती महर्षी भाऊसाहेब कुंभार कुस्ती न्यासाच्या वतीने रायगड जिल्ह्यातील कुस्तीपटूंना आपले प्रावीण्य प्रदर्शित करण्याची संधी मिळावी या उद्देशाने या स्पर्धेचे आयोजन करण्यात आल्याचे न्यासाचे अध्यक्ष राजाराम कुंभार यांनी प्रास्ताविकात स्पष्ट केले. येणाऱ्या काही दिवसात कुस्तीत आंतरराष्ट्रीय पातळीवरचे पदक प्राप्त करणारे खेळाडू या स्पर्धांमधून तयार होतील असा मनोदयही त्यांनी व्यक्त केला. कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे पंकज पाटील आणि विठ्ठल मोरे यांनी यावेळी स्पर्धकांना मार्गदर्शन करून शुभेच्छा दिल्या. सहाय्यक प्रशिक्षक कन्हैयालाल यादव, के टी एस पी मंडळाचे अध्यक्ष संतोष जंगम, खोपोलीतील उद्योजक यशवंत साबळे, खालापूर तालुका कुस्तीगीर संघाचे अध्यक्ष डॉक्टर सुनील पाटील, युवा उद्योजक विक्रम साबळे, सामाजिक कार्यकर्ते विक्रम पाटील, गुरुनाथ साठेलकर, महेश पवार, जितेंद्र सकपाळ, ईश्वर शिंपी इत्यादी मान्यवर यावेळी उपस्थित होते. Bureau report, Sanwad Marathi live, Khopoli.
Shri Ganpati संस्थान महड, तालुका खालापूर, जिल्हा रायगड. श्री वरद विनायकाच्या भक्तांसाठी भक्तनिवासाची सोय, स्वच्छता आणि चोवीस तास गरम पाणी, सीसीटीव्हीची नजर. आगाऊ नोंदणीसाठी संपर्क करा शून्य एकवीस ब्याण्णव सव्वीस एकोणसत्तर बारा, बहात्तर शहात्तर सत्तेचाळीस अडतीस चोपन्न.